हाय फ्रेंड्स, तुमचं पण जर वजन वाढलंय, पोट खूप सुटलंय, मांड्यांवरचा फॅट कमी करायचा आहे, हातावरचा फॅट कमी करायचा आहे, तर फ्रेंड्स या तीन एक्सरसाइज तुम्ही तुमच्या एक्सरसाइजमध्ये नेहमी करून पहा. बघा तुम्हाला पंधरा दिवसातच तुमच्या बॉडीमध्ये हळूहळू फरक होताना दिसेल. फक्त तुम्हाला ह्या एक्सरसाइजचे तीन तीन सेट मारायचे आहेत. तुम्हाला ह्याचं वीस किंवा तीस काउंट करा, नवीनच असाल तर काउंटिंग कमी ठेवा आणि तुम्ही दररोज ह्या सगळ्या एक्सरसाइज करून तर बघा, तुम्हाला नक्की रिझल्ट दिसेल.
Nine,
आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण पहा.
start. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, five, four, three, two, one. Relax. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. Relax.